कबूतरखान्यांचा प्रश्न हा काहीही केल्या सुटत नाहीये. आम्हाला दाणे टाकता येतील का नाही हा जो प्रश्न आहे कबुतरांना तोही अजूनही सुटत नाहीये. आज हायकोर्टामध्ये सरकार, महापालिका आणि याचिकाकर्ते या सगळ्यांची मिळून एक सुनावणी झाली आणि कोर्टानं एकालाच नाही तर सगळ्यांना झापलं. कोर्टानं या सगळ्यांना काय निर्णय दिलाय तर त्यांनी याचिकाकर्त्यांना असं सांगितलेलं होतं, कारण त्यांचं असं म्हणणं होतं की 6 ते 8 या वेळेत आम्हाला दाणे टाकू द्या. तर कोर्टाने त्यांना असं म्हटलंय आणि त्यांचं असं म्हणणं होतं की महालक्ष्मी रेसकोर्सला जी जागा आहे ती परफेक्ट आहे, तिथं आम्हाला जागा द्या. तर कोर्टाने त्यांना म्हटलं की ते या याचिकेचा भाग आहेत का नाही, असं कुठलीही जागा आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. सरकारला ते असं म्हणाले की तुम्ही एक व्यक्ती आला आणि काहीतरी म्हणाला म्हणून तुम्ही तुमचा निर्णय जो आहे तो बदलू शकत नाही, तुम्हाला लोकांच्या आरोग्याबद्दल विचार करणं हे जास्त गरजेचं आहे. आणि महापालिकेला ते असं म्हणालेत की या कंट्रोल्ड फीडिंगबद्दलचा जो निर्णय आहे तो तुम्ही येत्या 5 ते 10 दिवसांमध्ये देणं हे अत्यंत गरजेचं आहे. लोकांचं मत काय आहे ते आधी जाणून घ्या आणि मग तुम्ही निर्णय घ्या, तुम्ही असं स्वतःच्या मनाने निर्णय घेऊ शकत नाही. त्याचबरोबर त्यांनी सरकारला असं सुद्धा सांगितलंय की एक कमिटी जी आहे ती फॉर्म करा. कमिटी फॉर्म झाली की एका महिन्याच्या आत कबूतरखान्यांबद्दलचा जो रिपोर्ट आहे, लोकांच्या मत, एक्सपर्ट ओपिनियन्स हे सगळं घेऊन तुम्ही आमच्यापर्यंत येणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि याच्यासाठी त्यांनी त्यांना एकच महिन्याचा वेळ जो आहे तो दिलेला आहे. त्याच्यामुळे आता या सगळ्यामध्ये काय होतं, कबूतरखाने पुन्हा एकदा उघडतात का, लोकांना त्यांना दाणे टाकता येतात का, हे सगळं बघणं इंटरेस्टिंग असणार आहे.